कपडे घालायचे डायरेक्ट का? इकडे लवकर चल चल इकडे. तुला सवय लागली आता पळायची इकडे तिकडे इकडे इकडे. चला चला चला, कपडे घाला. कपडे घालाय नको काय नको. हे पिल्लो, कपडे नको आम्हाला, खेळणी नको असते, असलंच काहीतरी आम्हाला पाहिजे असते. खेळणी तेवढी आम्हाला नको काय, हो की नाही? आधिराजला खेळणी वगैरे काही नको असते. खेळणी दिलं की असा घेतोय आणि पाठीमागं हाताने टाकून देतोय. पावडर लावताना तरी पावडरचं फुलच त्याला पाहिजे असते, तेच देऊन लागते पाठीमागं. अधिराज, अधिराज, तेच पाहिजे रे त्याला. इथं तो पावडरचा डबा नाहीतर हे दोन पैकी एक काहीतरी पाहिजेच असते तुला, एक नाही? कायच करून घेत नाही. मेकअप सोडा नको आम्हाला, नको नको नको. खाऊ खाऊन झालेला आहे. फायनलचा लास्टचा मेकअप आहे आमचा. धरा हे, धरा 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 धरा. अधिराज, अधिराज, ओ अधिराज. रडू आले आम्हाला, रडू आले आम्हाला. फुदू फुदू चालय, फुदू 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 चालय, फुदू फुदू फुदू. काय काय अधिराज येतो बघ. हा रडू येतोय. पडलं. औषध प्यायचे अजून आम्हाला, की नाही? अजून आम्हाला औषध प्यायचे, औषध तर अजिबात पिऊन घेत नाही. जरा हे जरा तुम्हाला पावडरचा डब्बा घ्या, त्याशिवाय तुम्ही शांत बसणार नाही, शांत बसणार नाही की नाही त्याशिवाय तुम्ही. औषध पिया जरा. थोडासा ताप पण आलाय अधिराज तुला. खोकलाचं औषध द्यायचं आहे, तापाचं द्यायचं आहे, सर्दीचं द्यायचं आहे, सगळे औषधच पी. बाहेरच्या वातावरणामुळे अधिराजला झालेला आहे हा. कधी औषध बंद व्हायची तुझ्या अधिराज?
धरा. <laughs> आदिराजचं सगळ्यात फेवरेट ऑप्शन आहे ते कॅल्पोल तापावरचं. काय इकडं तिकडं करत नाही, काय नाही, औषध पितोय. अजून आमचे ड्रॉप्स आहेत. कॅमेऱ्यामध्ये आम्हाला बघायला पाहिजे असते, हे की नाही? हा जरा कानातला ड्रॉप आदिराजचा. अजून सगळ्यात खतरनाक, जे आदिराजला आमच्या अजिबात नको असते, नाकातला ड्रॉप अजिबात सोडून घेत नाही, अजिबात सोडून घेत नाही. नाकातला ड्रॉप थोडा नको असते आम्हाला, उठून पळायलाच लगेच. काय फायदा सोडून, सगळं बाहेर येते. आदिराज इकडे ये तू, चल. इकडे बघू शकता. काय कुठे जायचंय? चल इकडे लवकर, चल इकडे ये, ये लवकर इकडं ये, ये ये इकडे ये. पडशील ना, तुझा हात सोडून देऊ नको. इथे ये माझ्याकडे ये, चल. तोंड दाखवतो तुझं सगळ्यांना. नाकातला ड्रॉप बघू दे सगळेजण. नाकातला ड्रॉप बाहेर आला सगळा, नाकातला ड्रॉप आदिराजचा. थांब जरा, नाक पुसूया. नाकाचं तर काय करायचं मला काय कळेना आदिराज तुझ्या. <laughs> पंखा लावायचा नाही. अरे अरे अरे, हा अजून औषध एक द्यायचंय तुला दोन. आदिराजचा मेकअप बघा आणि आमचा मेकअप बघा. सगळं अवतार काढून टाकते आमचा पोरगा आहे की नाही? नाही नाही. ए हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा सगळ्यांना, हाय करा, हाय. हाय, तिकडं कोणतरी दिसायला लागले त्याला आता. हाय <laughs> गुड नाईट, गुड नाईट करा सगळ्यांना. चला आमचं आवडलंय, तुमची पण आवडा म्हणा. गुड नाईट. झोप आल्या आता मला. असं म्हणायचं असते फक्त झोप आल्या. आदिराज 3 वाजल्याशिवाय झोपत नाही. आदिराजचा आमचा ठरलेला ठोका आहे 3 वाजताचा, हो की नाही? सो तुम्हाला गुड नाईट. आम्ही 3 वाजता झोपणार आहे. Bye bye.